श्री अरविंदांच्या योगाचं आणखीन एक वेगळेपण असं आहे की इथे प्रत्येक व्यक्तीचा योग हा वेगळा आहे, त्याची पद्धती वेगळी आहे, कारण त्याला येणारे जीवनानुभव वेगळे आहेत. इथे जीवन ही कटकट वाटत नाही, वैताग वाटत नाही, त्याच्यापासनं काहीतरी झटकून पलायन करावं असं हे जीवन ठरत नाही, तर हे जीवनातले अनुभव जाणीवपूर्वक घेत घेत साधक प्रगल्भ होत होत ईश्वरत्वाकडे वाटचाल करतो आणि जगतापासून दूर जात नाही, तर अगदी आत्मसाक्षात्कार झाल्यानंतर सुद्धा परत तो जगाकडे फिरून मागे येतो. याचं कारण आता जगताला त्याला स्वतः ईश्वरत्वाच्या भूमिकेमध्ये आरूढ झालेला तो तो आता जगताच्या उत्थानासाठी ईश्वराचा सहभागीदार होतो. म्हणून ऑल लाईफ is yoga असं म्हणत असताना जीवनापासून कधीच लांब जाणं नाही आहे, त्याच्यापासून कधीतरी सुटका करून घेणं असा भाग नाही, तर साधक दशेमध्ये सुद्धा जीवनातले अनुभव त्याला पोषक ठरतात आणि दुसरं अगदी जीवनमुक्त दशेला पोचल्यानंतर सुद्धा तो परत जगताकडे फिरून येतो. म्हणून जीव, जगत आणि जगदीश्वर ही जी त्रयी सांगितली जाते पारंपरिक योगामध्ये, जीवाचं जगदीश्वराशी ऐक्य हे सांगितलं जातं आणि इथे जीवाचं जगताशी ऐक्य म्हणजे विश्वात्म्याशी ऐक्य आणि त्याचबरोबर विश्वातीताशी म्हणजे जगदीश्वराशी ऐक्य, या दोन्ही गोष्टी पूर्णयोगामध्ये अभिप्रेत असतात.